शाळकरी मुलीवरती बलात्कार करून तिला जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपी अजित देवजी गोरिवले या चिपळूण येथील विशेष न्यायालयाच्या जिल्हा न्यायाधीश डॉक्टर अनिता एस नेवसे यांनी 20 वर्षे सक्त मजुरीची व 50,000 रुपये दंडाची शिक्षा आज सुनावली आहे.
आरोपी अजित देवजी गोरिवले यांनी 6 मे 2018 रोजी रात्री सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास मुंबईवरून पाहुणी म्हणून गावी आलेल्या आणि स्वतःच्या मुलीप्रमाणे असलेल्या 15 वर्षाच्या शाळकरी मुलीला गोंधळाचा कार्यक्रम दाखवण्यासाठी घेऊन जाण्याचा बहाणा केला. त्यानंतर तिला मोटारसायकलवर बसवून मौजे उमराठ येथील नवलाई मंदिराच्या पाठीमागील बाजूस नेऊन बळजबरीने तिच्यावर बलात्कार केला. तसेच तिला जीवे मारण्याची धमकी देखील दिली. या घटनेने घाबरलेल्या मुलीनं शेवटी धाडसाने तिच्या आईला घटनेबाबत सर्व हकीकत सांगितली. पीडितेच्या आईनं थेट गुहागर पोलीस स्टेशन गाठून आरोपी विरोधात रीतसर तक्रार दाखल केली. आरोपी विरुद्ध विशेष न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झालं. या खटल्याची सुनावणी विशेष न्यायाधीश डॉक्टर नेवासे यांच्यापुढे पूर्ण झाली. पक्षाच्या वतीनं विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट अनुपमा ठाकूर यांनी 9 साक्षीदार तपासले. आरोपीने बचावासाठी 1 साक्षीदार तपासला. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून विशेष न्यायाधीश डॉक्टर नेवासे यांनी आज आरोपी अजित देवजी गोरिवले याला 20 वर्षे सक्त मजुरी आणि 50,000 रुपये दंड तसेच दंडाची रक्कम न भरल्यास पुन्हा 1 वर्ष सक्त मजुरी अशी शिक्षा सुनावली आहे.